करना पड़ेगा और नागपुर को भी करना पड़ेगा, तब जाकर हम इसको कंज्यूम कर पाए.
सीएम सर, एक प्रश्न आहे की बीडमधून आता अ, अ, हवेत गोळीबार केल्याचे काही व्हिडिओ समोर येत आहेत. तसेच अंजली दमानिया यांनी ट्विट केलेलं आहे की एकट्या बीडमध्ये बाराशे बावीस बंदूक जे परवाने धारक आहेत, तर एकट्या बीडमध्ये इतके परवाने कसे काय, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. यावर आपली प्रतिक्रिया?
हे परवाने काही काल दिलेले तर नाही आहेत, वर्षानुवर्ष लोकांनी घेतलेले ते परवाने आहेत, ते योग्य प्रकारे दिले आहेत, नाही दिले आहेत, या संदर्भात कुठली तक्रार असेल तर जरूर विचार करू आम्ही त्या संदर्भात.
आदित्य ठाकरेंनी एक पत्र लिहिलेलं आहे, जे होर्डिंग सगळीकडे लागतात त्याबाबत काहीतरी धोरण करावं, एक आव्हान सुद्धा केलंय पत्रामधून आपल्याला.
नाही, चांगली गोष्ट आहे, कारण हे खरंच आहे की माननीय उच्च न्यायालयाने देखील होर्डिंग्सच्या संदर्भात काही निर्देश दिलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये आपण चांगल्या प्रकारे ते पाळतो, तरी देखील अनेक वेळा कार्यकर्ते उत्साहाच्या भरात इल्लीगल होर्डिंग्स लावतात. आमच्याही कार्यकर्त्यांनी मागच्या काळात काही लावले, मी स्वतः ते काढायला लावले. पण मला असं वाटतं की होर्डिंग्सच्या संदर्भात माननीय उच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे त्याचं पालन महाराष्ट्रात झालं पाहिजे, ही काळजी आम्ही घेऊ.
देवेंद्र, एक प्रश्न आहे.
गेल्या अडीच तीन वर्षापासून राज्यातल्या महत्वाच्या महत्वाच्या निवडणुका रखडलेल्या आहेत.
देवेंद्र,
पुढील काळात कधीपर्यंत होऊ शकते याला?
मला असं वाटतं की जानेवारीमध्ये त्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने अंतिम सुनावणी ठेवलेली आहे. आम्ही पण सातत्याने सुप्रीम कोर्टाला अर्ज केलेला आहे. मला अशी अपेक्षा आहे की जानेवारी महिन्यातच सुप्रीम कोर्ट सुनावणी अंतिम करून या संदर्भातला निकाल देईल आणि त्यानंतर जो काही स्टॅट्युटरी वेळ असेल त्यानंतर ती झाली पाहिजे. अर्थात त्या तारखा ठरवायचा अधिकार आमचा नाही, तो इलेक्शन कमिशनचा आहे. पण आम्ही देखील सरकार म्हणून या केसमध्ये मॅक्सिमम इंटरव्हेन्शन करून ती लवकरात लवकर निकाली निघावी हा प्रयत्न आमचा आहे.
देवेंद्र, पालकमंत्री म्हणून सुरेश धस यांनी बीडचं तुम्ही पालकमंत्रीपद स्वीकारावं अशी मागणी केलेली आहे, त्याबद्दल तुम्ही काही निर्णय घेतला आहे का? नंबर एक.
असे
आणि नंबर दोन, इथे तुमच्या तुम्ही जेव्हा आमदार असताना शास्ती लागलेली होती, त्याच्यानंतर तुम्ही मुख्यमंत्री झाले दोन हजार चौदामध्ये, तर ती शास्ती अद्यापही चालू आहे आणि त्याचा बावन्न ते चौपन्न टक्के व्याजदर आहे.
कशाची शास्ती आहे?
शास्ती महानगरपालिकेचे थकबाकीदार राहतात तर तर त्यांच्या संदर्भात जी शास्ती लावलेली आहे त्याचा व्याज टक्का जवळजवळ बावन्न ते चौपन्न टक्के आहे, तर त्याच्यावर तुम्ही निर्णय घेणार आहात का? कारण मागे तुम्ही आश्वासन दिलं होतं, ज्येष्ठ पत्रकार म्हणून आले होते तेव्हा, त्याच्या संदर्भात काय?
नाही, जो शास्तीचा विषय मी पुन्हा पडताळून पाहिल, आत्ता माझ्याकडे त्याची अपडेट माहिती नाही आहे. आणि पालकमंत्र्याच्या संदर्भात आमचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे इतर दोन्ही पक्षांसोबत बसून कुठे कोण पालकमंत्री असेल याचा निर्णय करतील. ते जो निर्णय करतील तो मला मान्य असेल. त्यांनी मला बीडला जायला सांगितलं, बीडला देखील जाईल, किंवा त्यांनी जिथे जायला सांगितलं तिथे जाईल. साधारणपणे मुख्यमंत्री कुठलं पालकत्व ठेवत नसतात, पण माझी स्वतःची इच्छा आहे की गडचिरोली मात्र मी स्वतःकडे ठेवू इच्छितो. अर्थात या तीन नेत्यांनी मला मान्यता दिली तरच ठेवी.
भाऊ, तुमच्या कार्यकाळात शंभर दिवसाचा प्लान तुम्ही रेडी केलेला आहे, तो प्लान नेमका काय आहे आणि कसं राहणार आहे?
प्रत्येक खात्याने शंभर दिवसाचं आपलं टार्गेट घेतलेलं आहे. शंभर दिवसात काय करायचं हा शंभर दिवसाचा प्लॅन आहे. शंभर दिवस पूर्ण झाल्यानंतर त्याचा रिपोर्ट आम्ही त्या ठिकाणी सादर करू आणि प्रत्येक खात्याने काय टार्गेट घेतलं होतं आणि काय पूर्ण केलं हे आपल्यापर्यंत पोहोचू.
एक मिनिट.
असं आहे की घटना फार महत्वाच्याच आहेत आणि म्हणूनच इथे अधिवेशन सुरू असताना मी स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना विनंती केली आणि अजितदादा पवार स्वतः त्या ठिकाणी गेले, आमचे सगळे मंत्री देखील त्या ठिकाणी गेले. घटना महत्वाच्या होत्या म्हणूनच त्या ठिकाणी गेले. मला असं वाटतं की एखाद्या घटनेचं महत्त्व हे कोण गेलं यापेक्षा त्याला आपण काय रिस्पॉन्ड करतोय या माध्यमातून होतं. प्रत्येक ठिकाणी मुख्यमंत्री पोचतातच असं नाही आहे, पण अजितदादांसारखे सिनियर मंत्री त्या ठिकाणी तेवढ्याकरताच आम्ही पाठवले होते. आणि माझं नेहमी मत असतं की अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर सेन्सिटिव्ह असतात, तिथे कोणी ना कोणी शासनातर्फे कोणी विरोधी पक्षातर्फे गेलं पाहिजे, पण त्याचं पर्यटन करू नये हा मात्र माझं नेहमी मत असतं.
भाऊ,
देवेंद्र देवेंद्रजी बीड प्रकरणावरून देवेंद्रजी बीड
एक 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 एक
भाऊ
प्रकरणावरून विरोधक आक्रमक होत आहेत. सोबतच त्या ठिकाणी म्हणजे बीड जिल्ह्याचं ते जे कंपॅरिझन आहे ते आता बिहार सोबत आणि एक गुन्हेगारी असलेला जिल्हा म्हणून करतायत, तर कुठेतरी याचं कसं बघताय सगळं?
असे घटना जेव्हा घडतात त्यावेळी अशा प्रकारच्या चर्चा होतात, पॅरलल्स ड्रॉ होतात, पण याचा अर्थ बीड जिल्ह्याला इतकंही बदनाम आपण करू नये. मात्र हे खरं आहे की गेल्या काही दिवसात तिथे घडलेल्या घटना या गंभीरच आहेत आणि आम्ही त्या गंभीरतेने घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारच्या गुन्हेगारांवर जरब ही बसवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. मी कालही सांगितलं, आजही सांगतो, बीड जिल्ह्यामुळे मध्ये कोणाची दादागिरी चालू देणार नाही.
तुषार
भाऊ लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला एक महाराष्ट्रात ठरवून लक्ष केलं गेलं. विधानसभा निवडणुकीमध्ये ती त्याची पुनरावृत्ती झाली. आता तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहे, असं वाटतं का तुम्हाला परत ती पुनरावृत्ती होऊ शकते? त्यासाठी माइंडसेट केलेला आहे तुम्ही?
असं आहे की विरोधकांना जे करायचं आहे ते करतीलच, पण गेल्या पाच वर्षात मला टार्गेट केल्यानंतर त्यांच्या हाती काय मिळालं याचा विचार त्यांनी केला तर कदाचित नाही करणार, आणि त्यांना जर आत्मचिंतन नाही करता आलं तर पुन्हा करतील.
मुकेश, एक एक
तर कल्याणमध्ये कल्याणमध्ये लैंगिक अत्याचार
देवेंद्र जी, माननीय
अरे अरे
झालाय.
माननीय माननीय देवेंद्र जी, देवेंद्र जी, आ, मैं आ, मैं माननीय जनसंपर्क मंत्री से ये सवाल पूछना चाहता हूँ कि हमारी जो प्रिंट की मीडिया की पॉलिसी है वो लगभग चार दशक पुरानी है. सो दूसरा ये कि डिजिटल में भी हम लोगों को बहुत नई पॉलिसी की जरूरत है, क्योंकि इसमें एडवांसमेंट नहीं हुआ. तो हम ये जानना चाहेंगे, क्या इस पांच वर्ष के दौरान आप पत्रकारों के लिए जनसंपर्क मंत्री के रूप में चेहरा दिखा पाएंगे अपना?
चेहरा तो रोज ही दिखाता हूं, लेकिन आपने नहीं नहीं समझ रहा हूं मैं बात को आपकी. आपने बहुत बहुत अच्छा सुझाव दिया है. एक नई पॉलिसी हम लोग निश्चित रूप से तैयार करेंगे.
ओके, ओ, एक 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 वन मिनिट.
मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, एक प्रश्न.
अरे
मिहान और एयरपोर्ट को लेकर क्या घोषणा?
कि एयरपोर्ट का तो अभी टेंडर अलॉट हो चुका है. जी एम आर बहुत तेजी से वहां पर काम शुरू कर रहा है और मिहान में आप देख रहे हैं लगातार निवेश आ रहा है और अभी आने वाले कुछ दिनों में और कुछ अच्छी अनाउंसमेंट मैं करूंगा.
मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, तुम्ही आता बोलताना म्हणाले की नागपूरकरांची मान उंच होईल, पारदर्शी कारभार राहील. नागपूरकरांना एकच मागणी आहे, ते आता एकोणतीस तारखेला पुन्हा चिपको आंदोलन करतात आहेत. कालच बेसा पिंपळामध्ये तीन किलोमीटरच्या रस्त्यासाठी पन्नास झाडे विना परवानगीने कापण्यात आली, त्याच्यात पंचवीस हेरिटेज होते. याशिवाय मानकापूरमध्ये पण आणि जे आपलं जिल्हाधिकारीचं कार्यालय नवीन मध्ये मोठ्या प्रमाणात झाडाची कत्तल होते. माहितीच्या अधिकारात मागितलं तर तीन परवानगी देण्यात आल्या, त्याच्यातच एक हजार झाडांची परवानगी होती. गेल्या दोन वर्षात अशा दोन हजार परवानग्या देण्यात आलेल्या आहेत झाडे कापण्याची. लाखो झाडांची कत्तल झालेली आहे. त्यांची इतकीच मागणी आहे की कठोर कायदा होणार का? येणाऱ्या पिढीला आपण प्रदूषण मुक्त नागपूर देणार का?
बघा, पहिल्यांदा तर अवैध झाडांची कत्तल कुठेही आम्ही मान्य करणार नाही, त्याच्यावर कडक कारवाईच केली जाईल. मात्र आपण ज्यावेळेस विकास करतो त्यावेळी अनेक वेळा बांधकामं करताना झाडं कापण्याची परमिशन द्यावी लागते. आता एखादा रस्ता वाईड करायचा असेल तर बाजूची झाडं कापावी लागतात. समजा रस्ता वाईड केला नाही तर त्याच्यावर ट्रॅफिक जो स्लो होतो तो ट्रॅफिक देखील प्रदूषणच तयार करतो. मात्र आपला नियम असा आहे, एका झाडाच्या मागे किती झाडं लावायचे याचा नियम आपण केला आणि त्याचा आता आपण ट्रॅकिंग करतो, तेवढी झाडं लागली की नाही, ती मोठी झाली की नाही. त्यामुळे कुठेही झाड कापून टाकलं आणि सोडून दिलं असं नाहीये. तर प्रदूषणाचं मिटिगेशन करण्याकरता आपल्याकडे नियम तयार केले आहेत, त्याचं काटेकोर पालन आपण करत असतो.
वैभव, एक वैभव, अरे
सर, दोन प्रश्न. आपण विदर्भाबद्दल बोलला
कुठे बसला
एक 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 एक
सर, आपण विदर्भाबद्दल बोललात, पण एक कुठेतरी विदर्भामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न आत्ताही आहेत आणि बेरोजगारी खूप मोठ्या प्रमाणात आहे. तिथं बरेचसे पोरं पुणे मुंबईत जातात. शेतकऱ्यांचे एम एस पीचे विषय आहेत, सुसाईड्स त्यांचे चालू आहेत, त्याच्याबद्दल लॉंग टर्म प्लान्स काय?
नाही, असं आहे की एम एस पीच्या संदर्भातली खरेदी ही अधिक सुलभ झाली पाहिजे असा आमचा प्रयत्न यापुढे असणार आहे. मी कालच बैठक घेतली आणि त्या बैठकीत सांगितलं की दरवर्षी सोयाबीनची खरेदी करायचीच आहे, कापसाची खरेदी करायचीच आहे, ज्या ज्या गोष्टींची खरेदी करायची आहे त्याच्या सुलभतेनं ती खरेदी कशी होईल याची एक परमनंट व्यवस्था उभी केली पाहिजे. तर त्या दृष्टीने ज्या राज्यांनी चांगली व्यवस्था केली आहे ती व्यवस्था पाहून आपल्याकडे त्या व्यवस्था कशा करता येतील आमचा प्रयत्न असणार आहे.
अनएम्प्लॉयमेंट अनएम्प्लॉयमेंट.
नाही, आता मोठ्या प्रमाणात आपल्याकडे निवेश येतोय, मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट येते आहे, त्याच्यामुळे निश्चित रोजगार निर्मिती होईल.
सर, मुख्यमंत्री साहेब, तुम्ही सर्वप्रथम तर मी तुमचं आभार मानेल आणि अभिनंदन सुद्धा करेल की तुम्ही महाराष्ट्राचे आणि विशेष करून आमच्या नागपूरकरांसाठी खूप गर्वाची गोष्ट आहे.
हा दो, एक मिनिट, दोन आहे.
एक सर, डिजिटल माध्यमांसाठी महाराष्ट्रातील संपूर्ण डिजिटल माध्यमांसाठी एक निकष तयार करावा अशी मागणी आहे सर, तर ते पूर्ण कराल का?
निश्चितपणे चांगली मागणी आहे. मी मगाशी सांगितलं की आता माध्यमं खूप मोठ्या प्रमाणात बदललेली आहेत. सगळ्या माध्यमांची इन्क्लुझिव्ह पॉलिसी ही आम्ही निश्चितपणे तयार करू.
सर, एक प्रश्न असा होता की हा जो लोकसभेच्या निकालापासून तर आतापर्यंतचा हा जो प्रवास राहिला तुमचा आणि याच्यानंतर या तीन पार्टींचं युती, तर तुम्हाला काय वाटतं की तुमच्या पुढचं या पुढच्या पाच वर्षात सर्वात मोठं आव्हान कोणतं?
नाही, मला असं वाटतं की जसं मी पहिल्यांदा सांगितलं, अपेक्षा जेव्हा चांगलं मॅन्डेट मिळतं त्यास अपेक्षाही मोठ्या असतात. त्या अपेक्षा अनुरूप कारभार करणं हे एक मला असं वाटतं मोठं आव्हान आहे. आणि त्या दृष्टीनेच आम्ही पुढचं जे प्लॅनिंग सगळं केलेलं आहे हे बॅलन्स्ड ग्रोथ आणि बॅलन्स डेव्हलपमेंट, म्हणजे केवळ पायाभूत सुविधांचं क्षेत्र नाही तर सामाजिक क्षेत्र देखील, या दोन्ही क्षेत्रांमधला बॅलन्स साधून बॅलन्स डेव्हलपमेंट आणि बॅलन्स ग्रोथ कशी करता येईल असा आमचा प्रयत्न.
सर, पेट्रोकेमिकल कॉम्प्लेक्स का क्या स्टेटस है?
बघा,
आपण आपण मुख्यमंत्री झाले की जातीय आंदोलन का पुढे व्हायचं त्याच्यावर काय?
मला त्याच्यावर फार काही बोलायचं नाही. मला असं वाटतं की तुम्ही हा प्रश्न विचारताय यातनंच महाराष्ट्रातल्या जनतेला अनेक गोष्टी लक्षात येतात. पेट्रोकेमिकल कॉम्प्लेक्सच्या संदर्भात आपण पाठपुरावा करतोय.
सर, कल्याण अत्याचाराची
बोल बोल.
घटना घडलेली आहे कल्याण पूर्वमध्ये. बदलापूरच्या घटनेनंतर आता असं वाटतंय की पुन्हा त्यांना फाशी द्यावी, गोळ्या मारल्या जाव्या, अशा पद्धतीची मागणी होती. काही धोरणात्मक बदल यात
असं आहे की आपण जर बघितलं असेल तर दुर्दैवाने समाजामध्ये अशा प्रकारच्या घटना या घडताना आपल्याला पाहायला मिळतात. याच्यावर उपाय जो आहे तो एकीकडे वेगानं न्यायव्यवस्थेनं न्याय देणं आणि दुसरीकडे समाजामध्ये अवेअरनेस तयार करणं. कारण आपण बघितलं असेल तर अत्याचाराच्या घटनापैकी पंच्याण्णव टक्के घटना नातेवाईक किंवा ओळखीच्या लोकांकडनं होतात. त्यामुळे हा जसा एक प्रकारे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहेच, मी नाकारतच नाही, पण त्यासोबत हा सामाजिक प्रश्न देखील आहे. समाजामध्ये देखील आपल्याला महिलांच्या प्रती, मुलींच्या प्रती अधिक जागरूकता तयार करावी लागेल. तो प्रयत्न देखील आम्ही करणार आहोत.
सीएम साहेब, सीएम साहेब, सीएम साहेब, सीएम साहेब,
सर्वपक्षीय मोर्चा निघणार आहे आणि आरोपीला फाशी देण्याची मागणी केली जात आहे.
आमचाही प्रयत्न असेल की ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालावी आणि कठोरात कठोर शिक्षा मिळावी.
सर सर हे सांगा, तीनदा सीएम तुम्ही झाले महाराष्ट्रामध्ये, तीनदा सीएम, चारदा मुख्यमंत्री होणं फार कमी लोकांना लाभलं आहे. महाराष्ट्रात सध्या एक व्यक्ती आहे, त्याला चारदा सीएम बनण्याचं सौभाग्य लाभलं, तुम्हाला तीन सौभाग्य लाभलं, तुम्हाला तीनदा सीएम बनण्याचं सौभाग्य लाभलं आहे. त्यांचं राजकारण हे कट शहा कट शहा यांचं राजकारण आहे, तुमचं राजकारण वेगळ्या पद्धतीचं आहे, इन्फ्रा प्रोजेक्ट असतील. तीनदा सीएम झाल्यावरती, चारदा सीएम झाल्यावरती जबाबदारी जी आहे ती वाढत असते. देशभरातील ज्या लोकांना तीनदा मुख्यमंत्रीपद मिळालं, चारदा मुख्यमंत्रीपद मिळालं, त्याची जबाबदारी वाढत असते. तुम्हाला तीनदा मुख्यमंत्रीपद मिळालं आहे, तुमचं राजकारण आणि चारदा मुख्यमंत्रीपद राज्यांना ज्यांना ज्यांना दिलं त्यांचं राजकारण काय वाटतं?
दोघांची आपली स्टाईल आहे राजकारण करण्याची. मुळातच मी राजकारणीच नाही आहे. मला श काटशयाचं राजकारण करता येत नाही. मी आपल्या मार्गाने राजकारण करत जातो. माझ्या राजकारणाच्या चा केंद्रबिंदू जो आहे तो सकारात्मकता आहे, पॉझिटिव्हिटी आहे. सगळ्या क्षेत्रांमध्ये पॉझिटिव्हली काम करायचं, इंटरव्हेन्शन करायचं हा प्रयत्न माझा असतो. अनेकदा त्याच्यात अडथळे येतात, ते डिरेल होतं, पुन्हा आपल्याला ते मार्गावर आणावं लागतं. आणि शेवटी पहिल्यांदा मुख्यमंत्री झालो आणि आज झालो यातला एक महत्त्वाचा फरक काय असतो तर अनुभवातनं आपण शहाणे होत जातो, आपल्या चुका कमी होतात. चुका होत नाही असं नाही आहे. जो काम करेल तो चुका करेल, जो निर्णय घेईल तो चूक निर्णय, जो निर्णयच करणार नाही तो चूक करणार नाही. मी या मताचा आहे की निर्णय केला पाहिजे आणि कधी कधी चुका झाल्या तर सुधारल्या पाहिजे. आपण चूक केली तर प्रांजळपणे ती तो निर्णय मागे देखील घेतला पाहिजे. घेतला, मी अनेक वेळा घेतला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की माझी काम करण्याची जी पद्धत आहे ही सकारात्मकतेनं पुढे जायचं.
सीएम साहेब, भुजबळांचं पुनर्वसन जे आहे ते तुम्ही करणार की दादा करणार?
मला असं वाटतं की आम्ही तिघही एकत्रितपणे या संदर्भातला निर्णय घेऊ आणि भुजबळ साहेब हे एक अतिशय प्रमुख नेते आहेत, त्यांच्याबद्दल अजितदादा असतील, मी असेल किंवा शिंदे साहेब असतील, कोणाच्या मनात दुमतच नाही. त्यामुळे त्याचा काय योग्य मार्ग काढायचा तो आम्ही काढू.
सर, धुळे, भिवंडी, चाकण आणि पुणे या जागेवर मोठ्या प्रमाणात पोलिसांच्या कारवाईतनं घुसखोर बाहेर काढण्यात आले. नागपुरातले जे हिंदुत्ववादी संघटना आहे त्यांनी आयजींना, सीपींना, कलेक्टरांना आणि मला वाटतं अधिवेशनाच्या वेळेस तुम्हाला सुद्धा भेट घेऊन सांगितलं की नागपुरात बांगलादेश जो भाग आहे किंवा नाईक तलाव जो भाग आहे तिथे लुंगी घालणाऱ्या बांगला भाषी लोकांची संख्या वाढली आहे, तर तो तपास होईल का या संदर्भात?
जिथे कुठे घुसखोर असतील त्या घुसखोरांना काढणं हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे, ते निश्चितपणे केलं जाईल.
सीएम साहेब, काल राज्य उत्पादन शुल्क विभागाची दादांनी बैठक घेतली. त्या बैठकीत दोन निर्देश दिले, एक तर ड्रायडेची संख्या कमी करायची आणि उत्पन्न वाढवायचं. याच्यावर आज सकाळी साडेनऊ वाजता झालेल्या पत्रकार परिषदेत काही लोकांचं म्हणणं आहे की लाडक्या बहिणीला एकीकडे हप्ता देताना तिच्या नवऱ्याला व्यसनी आणि आहारी बनवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे.
ते मला असं वाटतं की सकाळी साडेनऊ वाजता जी प्रेस होते ती पण राज्य उत्पादन शुल्काशी संबंधित असल्यामुळे त्याच्यावर मी काही फार बोलणार नाही.
मुख्यमंत्री सर, नागपूर शहरात कायदा आणि सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे सर. कारण अधिवेशनाच्या काळात नागपुरात दुहेरी हत्याकांड झाला होता. पोलीस आयुक्त कार्यालयात शेकडोच्या संख्येने कंप्लेंट पेंडिंग आहे सर, त्याच्यावर कुठल्याच कारवाई होत नाही. तीनशे चौपन्न सारख्या गंभीर प्रकरणात पोलीस तर गुन्हा दाखल करत नाही आहेत, काय सांगाल? मोठ्या मोठ्या प्रकरणात फक्त एनटीचे प्रकरण दाखल होत आहेत सर.
नाही, अशा कुठल्या तक्रारी असतील तर त्या माझ्या नजरेस आणून द्या. पोलिसांना आपण पूर्ण सेन्सिटिव्ह केलं आहे, सेन्सिटाईज केलं आहे. पोलिसांनी कारवाई केलीच पाहिजे. आणि मी तर पोलिसांना सांगितलं की मी मुख्यमंत्री किंवा गृहमंत्री झालो की संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष नागपूरवर असतं. नागपूरला कसं बदनाम करता येईल असाही आमचे विरोधक प्रयत्न करतात. छोट्या घटनांना मोठं केलं जातं, जणू काही देशातले सगळे अपराध नागपुरातच आहेत असाही प्रयत्न केला जातो. पण त्याला तेवढ्याच ताकदीने आपण उत्तर देतो. मात्र आकडेवारीतनं उत्तर द्यायच्या ऐवजी आपल्या कृतीतनं ते उत्तर गेलं पाहिजे हे मी पोलिसांना सांगितलेलं आहे. आणि जे लोक नागपुरात राहतात त्यांना नागपूरचं सेफ्टी परसेप्शन काय आहे हे आपण स्वतः अनुभवतो. इतर कुठल्याही शहरापेक्षा नागपूरचं सेफ्टी परसेप्शन काय आहे हे आपण स्वतः अनुभवतो. त्यामुळे मी पुन्हा एकदा आमच्या विरोधकांना विनंती करणार आहे, विनाकारण नागपूरला बदनाम करण्याचा प्रयत्न करू नका.
अयोध्या में Maharashtra सदन बनाने की एक पहल की है, वो कब तक कंप्लीट हो जाएगा?
Last question.
और कुंभ मेले की भी आपको निमंत्रण मिला है, तो क्या आप डीसीएम और अन्य मंत्रिमंडल के साथ कुंभ में जाने वाले हैं?
देखिए, जगह हमने अभी प्राप्त की है और जल्दी ही वहां पर काम भी शुरू करके जितने जल्द हो पाए हम लोग अयोध्या में महाराष्ट्र का सदन, हमारे जो राम भक्त यहाँ से जाते हैं उनकी सुविधा के लिए वहां पर हम तैयार कर रहे हैं. तो अगले दो साल में उसको तैयार कर लेना चाहिए, ऐसा हमारा प्रयास होगा. दो से तीन साल में वो हो जाएगा. और
ये लास्ट वन है, last one, last one, last last last.
Kumbh Kumbh मेले में मैं पिछले बार भी गया था, मैं इस बार भी जाऊंगा. नाही नाही विदर्भाकरताच आपण त्याचा हे तयार केलाय ना, नागपूरकरताच आपण त्याचा जो रिपोर्ट आहे, डीपीआर आहे, तो तयार केला.
एक माइनिंग पॉलिसी दो साल से आप अनाउंस बोल रहे आएगा आएगा, लेकिन आ नहीं पा रहा, क्या कारण है?
अभी लाएंगे उसको.
सर, बुटीबोरीच्या जे फ्लायओव्हर आहे त्यामध्ये तडे गेलेले आहे, शेवटी गंभीर घटना होण्याची शक्यता होती. नागपूर शहरात अनेक उड्डाणपूल आहेत, ते पण आपण करणार काय?
मला असं वाटतं की बुटीबोरीचा जो काही प्रश्न आहे, एका स्पॅनमध्ये त्या ठिकाणी काही गोष्टी लक्षात आल्या म्हणून त्याचं ट्रॅफिक बंद करून त्याचं स्ट्रेंथनिंग आपण करतोय. पण मी निश्चितपणे माननीय गडकरी साहेबांनाही विनंती करेन की एन एच आयचे जे फ्लायओव्हर्स आहेत नागपुरातले, त्याचं सेफ्टी ऑडिट त्यांनी करून घ्यावं आणि पीडब्ल्यूडीलाही सांगून जे महाराष्ट्र सरकारचे फ्लायओव्हर्स आहेत त्याचं एकदा सेफ्टी ऑडिट आम्ही करून घेऊ.
श्रीरंग बारणे, पिंपरी चिंचवडच्या घटनेवरून श्रीरंग बारणे यांनी असं म्हटलंय की पोलीस हप्ते वसुली करतायत, यावर गृहमंत्री म्हणून काय म्हणाल?
नहीं बेटा, शेवटचा प्रश्न.
कोणी जर हप्ते वसुली करत असेल तर त्याला घरी पाठवून देऊ.
दोस्तों, आज हमारे बीच में महाराष्ट्र के मुख्यमंत्री और हमारे पुराने मित्र श्री देवेंद्र जी फडणवीस आज हमारे बीच में पधारे हैं और उनकी मीट the press पहले बार महाराष्ट्र में नागपुर में हो रही है. मैं नागपुर श्रमिक पत्रकार संघ की ओर से, तिलक पत्रकार भवन ट्रस्ट और पत्रकार क्लब ऑफ नागपुर की ओर से मैं देवेंद्र जी का आभारी हूँ. वैसे ही उनके साथ हमारे रेवेन्यू मिनिस्टर चंद्रशेखर जी बावनकुळे भी पधारे हैं, मैं उनका भी आभारी हूँ. और मैं आप जितने वरिष्ठ पत्रकार यहाँ पे आए, आमदार, खासदार, मैं उनका भी आभारी हूँ.